छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड तालुक्यात एक फिल्मी स्टाईल अपहरणाची घटना घडली. तेथील हिंदवी करिअर अकॅडमीचा संचालक दशरथ विठ्ठल जाधव याने त्याच्या अकॅडमीतल्या एका मुलीवर प्रेम केलं आणि हे प्रेम प्रकरण बाहेर येऊ नये म्हणून ज्या व्यक्तीकडे या सगळ्यांची माहिती होती त्याच व्यक्तीचं या दशरथ विठ्ठल जाधवने फिल्मी स्टाईल अपहरण केलं. चला तर बघूया हा किस्सा काय होता. दशरथ विठ्ठल जाधव हा हिंदवी करिअर अकॅडमीचा संचालक आणि या संचालकाला त्याच्या अकॅडमीतल्या एका मुलीवर प्रेम झालं. आता त्या मुलीला बोलण्यासाठी या संचालकाने अमोल मख नावाच्या एका मुलाला मित्र बनवलं आणि या मुलाद्वारे तो या मुलीला आपले मेसेजेस देण्याचा प्रयत्न करायचा. पण ही गोष्ट अमोलला न आवडल्यामुळे अमोल आणि दशरथ या दोघांमध्ये वाद झाला आणि या वादाचं रूपांतर असं झालं की दशरथ विठ्ठल जाधव हा जो संचालक होता याने अमोलला त्याच्या अकॅडमीतनं काढून टाकलं. पण अमोलकडे आमच्या दोघांच्या प्रेमाचे काही व्हॉइस मेसेजेस आहे, काही माहिती आहे आणि ही आमच्या प्रेमाची माहिती तो लोकांसमोर आणेल आणि समाजात माझी इज्जत जाईल, माझ्या प्रेमाचं बिंग फुटल, ही भीती दशरथ विठ्ठल जाधव याला होती. आणि हीच गोष्ट थांबवण्यासाठी त्याने त्याच्या अकॅडमीतल्या दोन मुलांना जवळ करून अमोलच्या गावी केळगावात पाठवलं. या दोन मुलांनी अमोलला गोडी गोडीने बोलून केळगावाच्या घाटात आणलं आणि या घाटात तग धरून बसलेला दशरथ जाधव हा लाठ्याकाठ्यांसह बाहेर आला आणि या तिघांनी अमोल मख याला जब्बर मारहाण केली आणि जबरदस्तीने त्यांच्या कारमध्ये ढकलून त्याला घेऊन जात होते. पण रस्त्यावर जाताना अमोलच्या ओळखीच्या व्यक्तीने त्याला पाहिलं आणि त्याला काहीतरी संशय आला म्हणून त्याने तात्काळ पोलीस स्टेशन, जे सिल्लोडचं ग्रामीण ग्रामीण पोलीस स्टेशन आहे, तेथे तक्रार केली. ही तक्रार मिळताच पोलिसांनी फिल्मी स्टाईल सापळा रचला आणि घाटातच ही गाडी अडवली. यानंतर ह्या गाडीतनं अमोलची सुटका केली आणि दशरथ विठ्ठल जाधवसह इतर दोन जणांवर गुन्हा दाखल केला.